रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
संजय गाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय गाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
झेंडा झेंडा झेंडा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. अरे येऊन येऊन येणार कोण?
झेंडा झेंडा.
कुठलाही दंगा धोपा करायचा नाही. अनुचित प्रकार घडेल अशा प्रकारच्या कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीये. सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, धनशक्ती विरोधात जनशक्तीचा हा नारा संजय गाडेंच्या बरोबर निघालेला आहे आणि याची परिस्थिती येणाऱ्या लोकसभेमध्ये जनतेला दिसून येणार आहे. दोन दोन लाईन लावा, दोन दोन पुढे पुढे लावा महिलांनी.
कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे येऊन येऊन येणार कोण? साहेब आगे बढ़ो, गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज खरं म्हटलं तर माझ्या दृष्टीनं हा अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण लोकशाहीचा महोत्सव सुरू झालेला असताना त्या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जो मला अधिकार दिलाय, संविधानाचा जो अधिकार दिलाय, त्या अधिकारानुसार 45 सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये मी आज माझी अधिकृत उमेदवारी घोषित केलेली आहे, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करत असताना ज्यांनी चळवळीला उभं आयुष्य घालवलं, राजाप्पा कांबळे, आमचे कृष्णात घावळे आहेत, फिलिपबाबा बांबळ आहेत, शिवाजी दसके मामा आहेत, गरुड आहेत, युवक अध्यक्ष विशाल भाऊ कांबळे, युवक अध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा महासचिव सुभाषजी मोरे आणि आमच्या अख्ख्या जिल्हा कमिटीवरती अधिराज्य करणारे आमचे सगळ्यांचे बॉस सन्माननीय चंद्रकांत दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आज उमेदवारी अधिकृतपणे घोषित केलेली आहे. मला माहिती आहे हे शक्ती प्रदर्शन नव्हे, 400-500 लोक जमा करणं हे म्हणजे शक्ती प्रदर्शन नव्हे, हे शक्ती प्रदर्शन नसून हे विचारमंथन आहे. ज्यांनी तुतारी हातात घेऊन मुतारीत मलिदा लाटला त्यांनी काल परवा शक्ती प्रदर्शन केलं, बिर्याणी खायला घातली, दारू पुरवली, झेंडे घेतले, दांडे घेतले, भाड्यानं माणसं आणली तर आणि आपल्या पाठीमागं जनमत असल्याचा केविलवाना प्रयत्न केलेला आहे. त्या पद्धतीचा हा प्रयत्न नव्हे. मी आवर्जून सांगतो, या लोकांना मला अर्धा कप चहा सुद्धा पाजण्याला फुरसत भेटलेली नाही, नव्हे मी अर्धा कप चहा सुद्धा पाजलेला नाही. बाबासाहेबांचे विचार जोपासणारा कार्यकर्ता रणांगणामध्ये उभा राहतोय, लढायला खाली उतरतोय, म्हणून हा उत्स्फूर्तपणे बहुजन वर्गातला आलेला माणूस फक्त बहुजनच नव्हे तर गरीब गरजू मराठा सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाला आणि माझ्या उमेदवारीला एक प्रकारे सहमती दिलेली आहे. मला माहिती आहे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. मला माहिती आहे ही लढाई भ्रष्टाचाराविरुद्ध माझ्यासारख्या खिसे फाटलेल्या कार्यकर्त्याची आहे. मला हे माहिती आहे ही लढाई राजेशाही हुकुमशाही विरुद्ध सर्वसामान्य सुज्ञ नागरिकाची आहे. पण होय, मला खात्री आहे तेच ते चेहरे बघून लोकांना वीट आलेला आहे, कंटाळा आलेला आहे. लोकांनी आता ठरवलंय, ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि लोकांनी शाश्वत केलेलं आहे. 2.5 महिन्यापासून माझा प्रचार आणि प्रसार चालू आहे. सर्वसामान्य मतदार मला सांगतोय कुठल्याही किमतीवरती माघार घेऊ नका साहेब, तुम्हाला खासदार करण्याची जबाबदारी आमची आहे. कारण मतदार राजा जे काय करू शकतो तो कुठला करोडपती करू शकत नाही, याची शाश्वत आणि खात्री मला आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये जे रणांगणात उतरलेले आहेत, कदाचित उद्या परवा शिवरायांचे वंशज सुद्धा अर्ज भरणार आहेत. शिवरायांचे वंशज म्हणजे आम्हाला दैवता समान आहेत. आमच्या आराध्य दैवताचा 13वा वंशज हे आम्हाला देवा समानच आहे, राजगादीचा मान सन्मानच आहे. त्यामुळे तमाम मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती आहे की मान राजगादीला द्यायचा आहे, सर्वांनी मान राजगादीला द्यायचा आहे, हूल हुमगावच्या सरदाराला द्यायचे आहे. जो सरदार हातात तुतारी घेऊन मुतारीमध्ये सुद्धा मलिदा लाटायला मागं पुढं कमी पडलेला नाही, त्या सरदाराला हूल द्यायचे आहे. म्हणजेच मान राजगादीला, हूल सरदाराला आणि मतदान सर्वसामान्य माझ्यासारख्या उमेदवाराला द्यावं, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शाहू महाराज की, माता सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
चंद्रकांत दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजू आप्पा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कृष्णात घवाळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण कांबळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी मामा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे विशाल कांबळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ कदम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य गायकवाड आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है.
संजय गाडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे संजय गाडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ है तो
डरने की क्या बात है.
हम तुम्हारे साथ है तो
डरने की क्या बात है.